सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. पर्यटनावर आधारित अधिकाधिक उद्योग व्यवसाय या जिल्ह्यात उभं राहणं आवश्यक आहे. विविध क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या या जिल्ह्यात प्रचंड क्षमता आहे. जिल्हा प्रशासनातील अधिकारी देखील विकासाचा दृष्टिकोन असलेले आहेत. सर्वसामान्यांचं जीवन सुकर होण्यासह त्यांच्या समस्यांवर सहजासहजी तोडगा कसा मिळेल यासाठी प्रयत्न करावेत, असे निर्देश अपर मुख्य सचिव तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालक सचिव वल्सा नायर सिंह यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालय इथं 100 दिवस कृती आराखड्याच्या अनुषंगानं आयोजित आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. 100 दिवस कृती आराखड्यानुसार संकेतस्थळांचे अद्ययावतीकरण, नागरिक स्नेही करणं, सुकर जीवनमान, गुंतवणुकीस प्रोत्साहन, स्वच्छता, जनतेच्या तक्रारीचं निवारण, कार्यालयीन सोयीसुविधा, क्षेत्रीय कार्यालयांना भेटी याबाबत आढावा घेण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, उपवन संरक्षक नवलकुमार रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, उपजिल्हाधिकारी बालाजी शेवळे तसेच विविध विभागांचे विभाग प्रमुख उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.